वीरतपस्वी शिक्षण संकुलात शिवजयंती उत्साह संपन्न. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखी दूरदृष्टी ठेवावी. मुख्याध्यापक Shri Ram Dhale sir. S V C S शिक्षण संकुलात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साह संपन्न. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ शिक्षण संकुलातील S V C S high school व कनिष्ठ महाविद्यालयात उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी व्यासपीठावरील मान्यवर व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री केदार जत्ती सरांच्या हस्ते शिवमूर्तीचे पूजन करण्यात आले. यासमयी महाराष्ट्र राज्यगीत, अफजलखान वधाचा पोवाडा सादर करून राजेंना मानवंदना देण्यात आली. तदनंतर विद्यार्थ्यांनी मनोगतात छत्रपती शिवाजी राजेविषयी गौरवोद्गारपर विचार मांडून त्यांच्या कार्याचे आदर्श अंगीकारण्याची संकल्पना व्यक्त केली. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत नाट्यात्मक रूपात इयत्ता सहावी क वर्गातील विद्यार्थ्यांनी नाटक सादर केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीराम ढाले सर म्हणाले, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी लहान वयापासूनच धाडसाने, जिद्दीने, आत्मविश्वासाने दररोज संघर्षातून जीवनाची घोडदौड सुरू केली. तसेच दूरदृष्टी ठेवून अष्टप्रधान मंडळाची निर्मिती केली. एखादी मोहीम हाती घेऊन ती फत्ते कशी होईल याबद्दल स्वतः जागरूक राहायचे. कित्येक मोहिमांचे त्यांनी स्वतः नेतृत्व केले होते. त्यांच्यासारखेच स्वतःला घडविण्याकरिता प्रत्येकाने छत्रपती शिवरायांचा एक जरी गुण अंगीकारला तरी आपल्या जीवनाचे सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे कार्य प्रेरणारूपी ऊर्जादायी ठरेल. त्या बळावर आपल्या जीवनातील मोहीम यशस्वी होईल. त्या त्याकरिता थोर महापुरुषांचे विचार समाजात रुजले पाहिजेत. याप्रसंगी केंद्रप्रमुख सौ संगीता जाधव मॅडम यांच्या उपस्थितीत प्रशालेचे उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री रामेश्वर झाडे सर, पर्यवेक्षक श्री सिद्धरामप्पा उपासे सरांचे मार्गदर्शन लाभले. यासमयी प्रशालेतील प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा केला. मान्यवरांकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नाट्य सादर करणारे विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षिका पूजा स्वामी मॅडमचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी स्नेहा सोळसे व श्री धर्मराज हिपळे सर यांनी केले.